नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा एक नवीन विषय आहे आणि तो म्हणजे स्वप्नामध्ये लाल मुंग्या दिसणे. स्वप्नात लाल मुंग्या येण्याचा काय अर्थ होतो? स्वप्नामध्ये लाल मुंग्या अंडी घेऊन जाताना दिसल्या किंवा घरामध्ये खूप लाल मुंग्या झाल्या असे दिसले तर कोणते संकेत मिळतात? असे स्वप्न पडल्यास त्यासाठी काय उपाय करावा? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला अनेक प्रकारची स्वप्न पडत असतात आणि स्वप्नांना अर्थ असतो. माणूस जे बघतो, जसा विचार करतो तशा गोष्टी विशेषतः स्वप्नामध्ये दिसत असतात. सर्व स्वप्न खरी ठरत नसली तरी काही स्वप्नांना मात्र अर्थ असतो. त्यामुळे आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांचा अंदाज लावता येतो. तर मंडळी, स्वप्नामध्ये पशु, पक्षी, प्राणी, कीटक आपल्या स्वप्नामध्ये दिसत असतात. त्याप्रमाणे अनेक वेळा स्वप्नामध्ये आपल्याला मुंग्या दिसतात. त्यामध्ये काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या स्वप्नात दिसण्याचे वेगवेगळे संकेत असतात, ते आपण आज बघणार आहोत. सर्वात प्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या स्वप्नामध्ये मुंग्या दिसणे म्हणजे तुमची जबाबदारी वाढेल, कष्ट परिश्रम घ्यावे लागतील असे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये मुंग्या कशा होत्या किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये दिसल्या त्यावरून आपल्याला भविष्यात घडणाऱ्या गोष्टींचा अंदाज लावता येतो. स्वप्नामध्ये तुम्हाला काळ्या मुंग्या दिसल्यास तुमचा कार्यक्षेत्रामध्ये किंवा उद्योग व्यवसायामध्ये भरभराट होईल, तसेच तुम्हाला यश मिळेल असे संकेत असतात. तर स्वप्नामध्ये लाल मुंग्या दिसणे म्हणजे तुम्हाला उद्योग व्यवसाय करताना अधिक परिश्रम घ्यावे लागतील, आर्थिक अडचणी निर्माण होण्याची शक्यता असते, तसेच नुकसानीचे सुद्धा संकेत असतात. एवढंच नाही तर स्वप्नामध्ये तुम्हाला लाल मुंग्या घरामध्ये दिसल्यास कौटुंबिक मतभेद, वादविवाद तसेच आर्थिक अडचणींचा सामना करावा लागेल असे सुद्धा संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला घरामध्ये किंवा कामाच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लाल मुंग्या दिसल्या तर तुम्ही सावध होणे गरजेचे असते, कारण कर्जबाजारी होणे, मार्केटमध्ये वसुली न होणे असे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला बेडरूममध्ये लाल मुंगी किंवा लाल मुंग्या दिसल्या तर वैवाहिक जीवनामध्ये अडचणी निर्माण होण्याचे हे संकेत असतात. लाल मुंग्या किचनमध्ये दिसल्यास शरीर स्वास्थ्य बिघडणं किंवा घरातील एखादी व्यक्ती आजारी पडण्याचे हे संकेत असतात. बाथरूममध्ये लाल मुंग्या दिसल्यास नातेसंबंधामध्ये दुरावा निर्माण होईल असा अर्थ होतो. तर हॉलमध्ये लाल मुंग्या झाल्या आहे असे स्वप्नात दिसले तर सामाजिक क्षेत्रात कुचंबना होण्याचे संकेत असतात. स्वप्नामध्ये कामाच्या ठिकाणी खूप मुंग्या झाल्या आहे असे दिसणे म्हणजे भागीदारीत व्यवसाय असेल तर फसवणूक होण्याचे हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला तुमच्या डब्याला मुंग्या लागलेल्या आहेत असे दिसणे म्हणजे घरगुती अडचणी, आर्थिक टंचाई, वादविवाद तसेच शरीर स्वास्थ्य बिघडण्याचे हे संकेत आहेत. स्वप्नामध्ये तुम्हाला लाल मुंग्यांचं वारूळ दिसणं हे मात्र आजारी पडण्याचे संकेत आहेत. स्वप्नामध्ये काळ्या मुंग्या दिसणे हे शुभ संकेत असले तरी मुंग्यांचं वारूळ स्वप्नात दिसणे किंवा घरामध्ये मुंग्यांनी वारूळ केलं आहे असे दिसणे हे मोठ्या संकटाचे, अडचणींचे संकेत आहेत. त्यामुळे मुंग्यांचे वारूळ दिसल्यास योग्य ती काळजी घेतली पाहिजे. स्वप्नामध्ये लाल मोठ्या मुंग्या दिसणे, लाल मुंगळे दिसणे किंवा लाल पंख असलेल्या मुंग्या दिसणे हे दारिद्र्याचे, गरिबी येण्याचे संकेत मानले जातात.
लाल मुंग्या घराबाहेर जाताना दिसल्या किंवा त्यांची अंडी घेऊन जाताना दिसल्या तर आगामी काळामध्ये तुमच्या अडचणी कमी होण्याचे हे संकेत आहेत. माणसाला पडणारी स्वप्न ही मानसिकतेशी संबंधित असतात. माणूस काय विचार करतो, त्याच्या अंतर्मनात काय साठलेले आहे, सध्याचे त्याचे स्टेटस, त्याची मानसिकता आपल्याला म्हणजे स्वतःला कळत असते. त्यामुळे स्वप्नामध्ये दिसणाऱ्या गोष्टीवरून त्याचा आपल्याला अंदाज येतो आणि अशा प्रकारच्या स्वप्नामुळे काही प्रमाणात येणारी संकटं, अडचणी यावर आपल्याला मात करणं शक्य होतं. त्यामुळे ज्यांना लाल मुंग्यांचे स्वप्न पडले असेल किंवा वारंवार लाल मुंग्यांचे स्वप्न पडते, लाल मुंग्या दिसतात, तेव्हा सर्वप्रथम आपण राहतो ती जागा स्वच्छ ठेवली पाहिजे. आहार, व्यायाम या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. योग, प्राणायाम या गोष्टी कराव्यात. तर मंडळी, निसर्ग आपल्याला विविध प्रकारचे संकेत देत असतो. निसर्गाचे संकेत, स्वप्नांद्वारे मिळणारे संकेत समजले तर त्याचा मानवी जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात फायदा करून घेता येतो. आपले पूर्व परंपरागत ज्ञान, वास्तुशास्त्र आणि स्वतःला आलेले अनुभव आणि या संदर्भात केलेला अभ्यास याबद्दलची माहिती पुढील पिढीला मिळावी या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये अंधश्रद्धा पसरवण्याचा कुठलाही हेतू नाही. लाल मुंग्या स्वप्नात आल्या तर काय होते याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.